पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर व विवेकानंद महाविद्यालय क्रीडा विभाग आयोजित कोल्हापूर मनपास्तर शासकीय शालेय कॅरम स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी RV Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका स्तरीय शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून महापालिकास्तरीय शासकीय शालेय कॅरम स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक SP Thorat, गणित विभाग प्रमुख व प्राध्यापक शिल्पा भोसले, आर्ट्स कॉमर्स विभाग प्रमुख, विवेकानंद कॉलेज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर विकास जाधव व प्राध्यापक संतोष कुंडले, जिमखाना विभाग प्रमुख, विवेकानंद कॉलेज, सचिन पांडव, शारीरिक शिक्षण निरीक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष कुंडले यांनी केले, तर आभार प्राध्यापक समीर पठाण यांनी मानले. स्पर्धा आयोजनाचे कामकाज शारीरिक शिक्षण निरीक्षक सचिन पांडव, किरण खटावकर, संतोष कुंडले, सयाजी पाटील, अभिजित चिले, राहुल माने, DC Patil, Rishikesh Patil, Sameer Pathan, Dattatray Thanekar यांनी केले. स्पर्धेचा निकाल असा: प्रथम ओमकार वडर, माझी शाळा विद्यालय. द्वितीय विशाल कळंत्रे, न्यू हायस्कूल. तृतीय आरुष पवार, माईसाहेब बावडेकर अकॅडमी. चौथा ऋषिकेश सुतार, आदर्श प्रशाला हायस्कूल. पाचवा प्रेम खरुशे, तवनाप्पा पाटणे हायस्कूल. सहावा सोहम म्हस्कर, वि. स. खांडेकर प्रशाला. 14 वर्ष मुली निकाल: प्रथम श्रेया मातीवडकर, नानासाहेब गद्रे हायस्कूल. द्वितीय समीक्षा साजनीकर, नानासाहेब गद्रे हायस्कूल. तृतीय आदिती शिंदे, तवनाप्पा पाटणे हायस्कूल. चौथं काव्यांजली शिंदे, माईसाहेब बावडेकर अकॅडमी. पाचवं कुलसुम बागवान, राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूल, जुना बुधवार. सहावा दीक्षा कुंभार, राजमाता जिजाबाई गर्ल्स हायस्कूल. 17 वर्ष मुली निकाल: प्रथम ईश्वरी पाटील, विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल. द्वितीय पूर्वा परीट, राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूल, जुना बुधवार. तृतीय निकत सय्यद, आदर्श प्रशाला. चौथा संध्या राजपुते, राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूल, जुना बुधवार. पाचवं आनम इनामदार, आदर्श प्रशाला. सहावं प्राची पवार, आदर्श प्रशाला. 19 वर्ष मुली निकाल: प्रथम धनश्री गोरे, विवेकानंद कॉलेज. द्वितीय समृद्धी बराले, राजर्षी छत्रपती शाहू ज्युनियर कॉलेज, जुना बुधवार. तृतीय प्राची चौगले, विवेकानंद कॉलेज. चौथा मानसी चौगले, विवेकानंद कॉलेज. पाचवा प्रणाली गोरे, विवेकानंद कॉलेज. सहावा सई चोपडे, राजर्षी छत्रपती शाहू ज्युनियर कॉलेज, जुना बुधवार. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.